राधानगरी धरण क्षेत्रात पावसाचा जोर, सहा स्वयंचलित दरवाजे खुले. धरणातून दोन हजार नऊशे अठ्ठावीस क्युसेक विसर्ग, जिल्ह्यातील अकरा बंधारे पाण्याखाली. जिल्ह्यातील राधानगरी धरणात आठ पॉईंट तेहतीस टी एम सी पाणीसाठा आहे. आज सकाळी सातच्या अहवालानुसार राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे क्रमांक सहा खुले असून सध्या धरणातून दोन हजार नऊशे अठ्ठावीस क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पंचगंगा नदीवरील शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड, शिरोळ व रुकडी, वेदगंगा नदीवरील कुरणी, बस्तवडे व कासारी नदीवरील येवलूज असे एकूण अकरा बंधारे पाण्याखाली आहेत. आपल्या जिल्ह्यातील धरणामध्ये पुढीलप्रमाणे पाणीसाठा आहे. राधानगरी आठ पॉईंट तेहतीस टी एम सी, तुळशी तीन पॉईंट शेहेचाळीस टी एम सी, वारणा एकतीस पॉईंट पंचवीस टी एम सी, दूधगंगा बावीस पॉईंट त्र्याहत्तर टी एम सी, कासारी दोन पॉईंट त्रेसष्ट टी एम सी, कडवी दोन पॉईंट चव्वेचाळीस टी एम सी, कुंभी दोन पॉईंट सत्तावन्न टी एम सी, पाटगाव तीन पॉईंट अठ्ठेचाळीस टी एम सी, चिकोत्रा एक पॉईंट चौतीस टी एम सी, चित्री एक पॉईंट अठ्ठ्याऐंशी टी एम सी, जंगमहट्टी एक पॉईंट बावीस टी एम सी, घटप्रभा एक पॉईंट तीस टी एम सी, जांभरे शून्य पॉईंट शहात्तर टी एम सी, आंबे आंबेओहोळ एक पॉईंट चोवीस टी एम सी व कोदे लघु प्रकल्प शून्य पॉईंट एकवीस टी एम सी इतका पाणीसाठा आहे. तसेच आज सकाळी सातच्या अहवालानुसार बंधाऱ्याची पाणी पातळी पुढीलप्रमाणे आहे. राजाराम वीस पॉईंट एक फूट, सुर्वे एकोणीस पॉईंट नऊ फूट, रुई शेहेचाळीस पॉईंट तीन फूट, इचलकरंजी चव्वेचाळीस फूट, तेरवाड एकोणचाळीस पॉईंट नऊ फूट, शिरोळ बत्तीस पॉईंट सहा फूट, नृसिंहवाडी तीस फूट, राजापूर एकवीस पॉईंट सात फूट तर नजीकच्या सांगली अकरा पॉईंट नऊ फूट व अंकली बारा पॉईंट नऊ फूट अशी आहे. अल्लामट्टीतून बेचाळीस हजार क्युसेक व हिप्परगीतून बावीस हजार दोनशे एक्कावन्न पाण्याचा विसर्ग सुरू आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.